स्टँडचं खूप दिवसापासून चर्चा आहे की मागचे जिल्हाधिकारी साहेब पण म्हणलेले की जे आपले ST स्टँडचे ते बॅक साईडनं त्याला इन गेट आउट गेट करायचं. त्या संदर्भात जर विषय आपण पुढे केला तर जरा वाहतुकीचे प्रश्न जे आता निर्माण झाले.
राईट, हे माझ्यासमोर 22 तारखेला कोणी प्रश्न आपल्या मीडियाचे त्यांनी उपस्थित केला होता आणि आज मीडियामध्ये सुद्धा त्या संदर्भात बातमी आहे. मी 29ला त्याची मिटिंग लावली ST महामंडळासोबत आणि पोलीस विभागासोबत. त्याच्यामध्ये काही तोडगा काढून त्याच्या प्रेस नोट देऊ की काय पाहिजे.
काय थोडासा तो विषय असा झाला, सेन्सिटिव्ह झाला विषय. काय झालं म्हणजे काही जण असे त्याच्यामध्ये कॉन्ट्रडिक्शन खूप तयार झाले आणि त्याचा वाद होण्याची पण शक्यता आहे. त्याच्यामध्ये काही राजकीय पक्ष पण इन्व्हॉल्व झाले.
राईट
म्हणजे त्या विषयावर कुठेतरी दुसराच विषय व्हायला नको.
राईट
त्याच्यापेक्षा जर त्यातला असा जर मार्ग निघाला, समजा आउट गेट जर एसटीचं बाहेर या बाजूने काढलं तर ST तिथून बाहेर पडते. म्हणजे जो जाम व्हायचा विषय येतो एकाच ठिकाणी तो संपून जाईल.
तो संपून जातो.
सर, आत्ता परिस्थिती अशी आहे की जिल्हा मध्यवर्ती बँकेचा जो कॉर्नर आहे तिथून आत्ता सरळ ST वळवल्या जात आहेत, कसरत करत वळत आहेत STया. मात्र ग्रेड सेपरेटरमुळं तो रस्ताच निमुळता आहे. भोसले साहेबांच्या ऑफिसपासून पुढे येताना मुळात पादचारी जे महाविद्यालयीन विद्यार्थी आहेत बहुतांश एकतर ते ग्रेड सेपरेटरमधून खालून जातात किंवा वरून जातात.
हो हो.
आत्ताची जर प्रत्यक्ष पाहणी केली असता तर तिथं खूपच म्हणजे भविष्यात तिथं अपघात पण घडू शकतो, विद्यार्थ्यांच्या जीविताचा धोका पण उत्पन्न होऊ शकतो.
क्लार्क ऑफिस असेल,
रस्ता एकदम अरुंद आहे.
रस्ता अरुंद आहे.
जिल्हा कार्यालय ते जिल्हा बँक रस्ता खूप अरुंद आहे
खूपच अरुंद रस्ता आहे.
कॉलेजचा पण तो रस्ता आहे.
आणि त्यानंतर ट्रॅफिक खूप वाढलेली आहे.
हो
तर असा प्रकार आहे इथं होतं.
हा, वैष्णव माणसं
धोकादायक पद्धतीने चाललंय.
सर, तिथं म्हणजे फुटपाथच नसल्यामुळे त्या मुळात रस्ताच कंजस्टेड झाला आहे.
जाणे
त्यामुळं मग पर्यायी मार्ग तरी किमान त्या विद्यार्थ्यांसाठी किंवा स्टँडकडे जाण्यासाठी पर्यायी मार्गाची तिथं दुसरा ऑप्शनच नाही आहे सध्या सर.
मुलाला पाहिजे. मी 29ला मिटिंग लावतो, त्याच्यापूर्वी स्थळ पाणी करतो स्वतः आणि त्याचा काही प्लॅनिंग करतो.
हा,
Yes sir.
मी आणि SP साहेब दोघे जातो, स्थळ पाणी करतो आणि 29ला सुद्धा आणि मग तुम्हाला प्रेस नोट देऊ मी की काय काय
पाणी आवडत आणि दाखवून.
कॉलेजच्या वेळेस जावं, कॉलेजची असते.
कॉलेज जेव्हा गर्दी असते तेव्हाच.
हा.